Oh, I married my best friend.
Wow, क्या बात है.
<laughs> तयारीही करत होते आणि I gave my best, पण फॉर what ever reason ते नाही झालं. मला तर काहीच सुचत नाहीये, आता आपण खाऊया काहीतरी.
सेम.
Correct, correct, correct.
तो हायपर होतो आणि कालच त्याला झालं होतं, आता आपण खाऊया आधी, बास, आता आपण खाऊया, मला तर काही सुचत नाहीये. दीदी ये बाल, <laughs> ये देखो बाल कैसे आउटटर्न हो गया है, आउटटर्न हो गया.
म्हणून ते दोघींचे मिमिक्रीचा एक शो.
आजच्या इंटरव्ह्यूला एक वेगळाच ग्लॅमर आहे. दोन साईडला अशा दोन ग्लॅमरस अभिनेत्री बसल्या आणि मध्ये हँडसम हंक बसलाय. खूप स्वागत तुम्हा तिघांचंही.
Thank you.
कसे आहात? How are you guys?
मस्त.
झकास, एक्सायटेड.
झकास, येस. आणि एक स्ट्रगल सुरू होतं, ललितचं वेगळं स्ट्रगल आहे आउटफिट निवडण्यामागचं. म्हणजे मुलांचं साधारण असतं ना की मुली वेळ घेतात रेडी व्हायला. I am ready, I am ready म्हणत तो शेवटी फ्रेममध्ये बसलाय. ह्याबद्दल तुला काही स्पष्टीकरण द्यायचं आहे?
अरे मला काही करायला नव्हतं तर मी टाइमपास करत होतो.
<laughs>
ते टाइमपास करत करत मी आलोय शेवटी इथे बसायला.
पण त्या टाइमपासच्या वेळामध्ये असं नाही वाटलं आपण रेडी होऊन बसूया? बरोबर आहे ना रुचा?
रेडी झालोच होतो मी.
त्याला मला असं वाटतं फार काही रेडी व्हायला लागत नाही.
हां,
मी फक्त उगाच
एक तर त्याचे
I wake up with this face असं
कैची घेऊन उगाचच माझ्या दाढीचे टाइमपास मधून काही केस उडवत होतो.
टाइमपास.
हे एक वायफळ एक हे करत होतो मी काही गोष्टी.
वा. पण तुमची मैत्री म्हणजे आत्ता फ्रेममध्ये बसल्यावर मला एक फक्त झलक दिसली. प्रेमाची गोष्टचा संपूर्ण शूट होताना म्हणजे आल्यावर ही तुमची जी वेगळी केमिस्ट्री दिसून येते आपल्याला की कशी आहे, कशी तुमची फ्रेंडशिप झाली आहे पूर्ण शूट दरम्यान?
मी पहिल्यांदा जेव्हा एव्हरेस्टच्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा हा खालती फोनवर बोलत उभा होता आणि I was very excited to meet him, कारण त्याचं काम मी बघत आले आहे. आणि आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा पण ॲक्च्युली खूपच सहज आमचं बोलणं सुरू झालं आणि एक जी वाईब मॅच होते ना ती एकदम पटकन झाली आणि त्यामुळे काम करायलाही खूप मजा आली त्याच्याबरोबर.
Yes.
He is very easy going आणि मस्त आहे एकदम.
True, yes. आणि इतकं कम्फर्टेबल झालाय की तो स्वतः व्हॉट्सॲप यूज नाही करत, पण जे काय सेंड करायचं ते <laughs> रुचाच्या व्हॉट्सॲपवर.
तू व्हॉट्सॲप यूज नाही करत, this is a national headline, माहितीये तुला?
<laughs> पण हे अख्ख्या जगाला माहिती आहे आता.
कमाल.
पण म्हणून त्यांच्याकडे ऑप्शन्स येत आहेत ना, त्यांच्या मोबाईलवर ऑप्शन्स येत आहेत म्हणजे कुर्त्याचे.
पण मला तेच म्हणायचं आहे, म्हणजे तरीही त्याचं काम कुठेही अडत नाही आहे, ते चांगली, ते उत्तम गोष्ट आहे.
काम चालू आहे.
रिधिमाला काहीतरी बोलायचंय.
तो सुखी माणूस आहे. आम्हाला, मी बोलते की ललित सुखी माणूस आहे. आम्हाला असं आहे की नाही नाही, कोणती संधी सुटायला नको, म्हणजे व्हॉट्सॲप ऑन हवंय, ईमेल ऑन हवंय, फोन ऑन हवंय. So this is a very good attitude to have. Some tips you want to share, Lalit sir?
Be lazy. <laughs>
<laughs> Tips, be lazy. पण नाही ललित, म्हणजे जेन्युइनली मला प्रश्न पडला जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं होतं की तू व्हॉट्सॲप यूज नाही करत. आपल्या इंटरव्ह्यूमध्येच तू म्हणाला होतास राजश्रीच्या, तर तेव्हा मला प्रश्न पडला की कसं म्हणजे जगतोस कसा?
अरे कारण व्हॉट्सअपच्या आधी माणसं जगायची.
हो.
आत्ताच्या वर्ल्डमध्ये कसा जगतोयस?
Absolutely, I agree.
त्याच्यामुळे असं काहीच नाही व्हॉट्सअपमुळे.
हां.
मला नाही वाटत की खूप काही अडून राहतं तुमचं. काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला पाठवायच्या असतील तर त्या मला वाटतं मेलवर येऊन जातात. तर आवश्यक गोष्टीच माझ्यापर्यंत पोहोचतात असं मला वाटतं उलट जर व्हॉट्सअप नाही आहे त्याच्यामुळे. त्याचे फायदे असतील पण मला वाटतं तोटे जरा जास्त आहेत.
तोटे खूप आहेत.
तर मी खरंच आळशी पण आहे. I am lazy, <laughs> म्हणून मी नाही वापरत.
येस. रिधिमा, welcome. मराठीमधला डेब्यू आहे तुझा आणि इतका सुंदर विषय घेऊन तू येतेस. ह्याची वाट बघत होतीस की छान विषय आपल्याकडे आला तरच आपण मराठी इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवायचं आहे, की काय पूर्ण विचार होता तुझा?
Most definitely. I was waiting for the correct time, correct opportunity आणि ते मला मिळाली आहे thanks to Satish sir, Everest Entertainment. आणि you are asking for friendship, तर कशी आमची ट्युनिंग आहे सगळ्यांची, जबरदस्त ट्युनिंग आहे and we can all vouch for it, कारण की रुचा आणि माझे जास्त सीन्स नाही आहेत, पण तरी आम्हाला खूप मजा आली.
नाही.
अँड ऑफ स्क्रीन तो we are like friends only, I mean, we are friends.
Absolutely.
And Lalit is my go to person for advice आणि he is so pally, he makes it so easy. Rucha has been saying this and I also agree. जेव्हा आमचे सीन्स असतात आणि Lalit is behind the camera, Lalit always gives all his cues with the same sincerity.
Wow, नाही,
तर ते खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी and we are very happy to have him.
Yes, मस्त कौतुक होते, छान वाटतं मला. पण ह्या आधीचं जे प्रेमाची गोष्ट पार्ट 1 होता ना, त्याच्यामध्ये पण सागरिका घाटगेचा डेब्यू होता आणि ह्या सिनेमातून तुझा डेब्यू होतोय. मला असं वाटतं, मला जाणून घ्यायचं की पहिली मीट जेव्हा यांच्यासोबत झाली आणि ठरलं की तू हा सिनेमा करतेस, काय फिलिंग होती? कारण का महाराष्ट्रात तू वाढली आहेस, मुंबईची पोरगी आहेस, काय सांगशील मराठी सिनेमा करताना ती एक वेगळी फिलिंग काय एक्सप्रेस करशील?
हो, of course it's a matter of pride. मला गर्व होतो आहे. आणि मेन तर मी हेच बोलत आले की माझी आजी खूप खुश आहे.
ओ वाव.
आमच्या घरी दिवाळी सुरू झाली आहे.
<laughs>
खूप एक्सायटेड आहोत आम्ही. आणि जेव्हा मी ह्यांना भेटली तर ॲक्च्युली रीडिंगसाठी मी ह्यांना भेटली होती पहिल्यांदा. तू नव्हतीस, मी आणि तू होते. अच्छा, सॉरी, <laughs> मिस्टेक झाली माझी. नाही नाही, तू पहिल्यांदा आपण ऑफिसमध्ये होतो तेव्हा, हां, तू नंतर आली होती, करेक्ट.
आपण एकदा भेटलो.
आणि जेव्हा मला रोहननी कळवलं, रोहन आमचे जे कास्टिंग डिरेक्टर आहेत, so he told me you are selected for this role. I was over the moon because असा हा सेटअप मिळणं, I don't think it's very very easy. It doesn't fall into your lap. आणि माझ्यासाठी हे झालं आहे Satish sir, Everest Films, Everest Entertainment. So I think it was God sent आणि परफेक्ट टायमिंग.
येस, ट्रू. आणि ललित, आपण लास्ट मंथही भेटलो आरपारच्या निमित्ताने आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लव्ह स्टोरीज तू एक्सप्लोअर करतोस आणि ही जरा एक वेगळी, आणि असं नाही आहे की हे विषय जरा वेगळे आहेत, मला असं वाटतं आपल्या जनरेशनला सूट होणारे आणि आपल्या मनात हे सतत सुरू असतं.
येस,
How is Premachi Goshta 2 for you? कसं काय एक्सप्लेन करशील?
खूपच कमाल, खूपच एंटरटेनिंग आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये जास्त मला वाटतं की रोलर कोस्टर राईड सारखी ही फिल्म आहे.
की ज्याच्यामध्ये इमोशन्स वेगवेगळ्या भावनांमधून ते कॅरेक्टर आणि बाकीचे सगळे कॅरेक्टर्स जात आहेत. आणि सगळ्यात वेगळी गोष्ट ती म्हणजे एक मॅजिकल मोमेंट आहे किंवा मॅजिकल एक ऑब्जेक्ट, काहीतरी एक एलिमेंट आहे या फिल्ममध्ये, आणि ते आहे VFXची जी गोष्ट आहे आणि स्क्रिप्टमध्ये जी मॅजिकल element आहे तो.
येस, टच आहे, एलिमेंट. Yes,
तर ते परफॉर्म करताना, त्या स्क्रिप्टचा भाग असताना त्याच्यामुळे जी प्रेम सांगायची पद्धत आहे किंवा प्रेम मांडायची पद्धत आहे, प्रेम समजून घेताना त्या मॅजिकचा काय उपयोग होतोय, या सगळ्या गोष्टी खूप नव्याने मला वाटतं की लोकांना बघायला मिळतील, हे आतापर्यंत त्यांनी बघितलेलं नसेल.
very true. येस. आणि रुचा, तू लहानपणापासून काम करतेस, म्हणजे जोधा अकबर असो किंवा आता हल्ली चाललेला पाणी चित्रपट, त्याच्यात तर एकदम साधी होती, पण आत्ता प्रेमाची गोष्टमधली रुचा तुझी भूमिका कशी आहे आणि कसं एक्सप्लोअर केलंय स्वतःला पूर्ण या जर्नीमधनं?
पाणीमध्ये जी भूमिका होती ती एका गावातल्या मुलीची होती, त्यामुळे ती कम्प्लिटली वेगळी होती.
येस.
कारण म्हणजे आणि तो भाग मला करायला मिळालं हे माझ्या भाग्याची गोष्ट आहे, कारण नाहीतर कधी आपण ते
येस, इतकी हलकी फुलकी आहे.
तो रोल, ती बॉडी लँग्वेज, तो लहेजा कधी एक्सप्लोअर करणार.
येस.
त्यामुळे तो पहिल्याच चित्रपटात, माझ्या मराठी पहिल्या चित्रपटात करायला मिळाला हे खूप भाग्याची गोष्ट आहे. मेरी ही भूमिका मी ह्या चित्रपटात साकारते आहे आणि मेरी ही ॲक्च्युली प्रत्येक मुलीत आहे. She is a girl next door. ती एकदम सिम्पल आहे आणि मेरी ज्या जर्नीतनं ह्या चित्रपटात जाते ती प्रत्येकच मुलगी कुठे ना कुठेतरी जात असते.
Yes, true.
So she is a simple girl आणि एव्हरी डे आपल्याला जी मुलगी बघायला मिळते तशी ती आहे.
Nice, cute. पण मला प्रत्येकाच्या कॅरेक्टरमधलं सांगा की कॅरेक्टरमधली एक गोष्ट आणि तुम्ही जे आत्ता आहात अशी एक सिमिलर कोणती गोष्ट आहे का? म्हणजे मेरीमधली क्वालिटी जी रुचामध्ये सुद्धा आहे, अशी एक क्वालिटी मला सांगा तिघांनी.
मेरी अर्जुन तिचा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि ती त्याच्यासाठी काहीही करू शकते. म्हणजे ती बऱ्यापैकी स्वतःच्या पुढे जाऊन त्याच्याबद्दल विचार करू शकते. तर माझाही माझ्या फ्रेंड्सवर जीव खूप आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी मी I can do anything for them.
yes. आणि रिअल लाईफमध्ये हिची प्रेमाची गोष्ट सफळ झाली आहे, नुकतंच लग्न झालंय तिचं, है ना?
हो, I married my best friend. So <laughs>
wow, क्या बात आहे. How is it's like to marry your best friend? काय फिलिंग आहे?
it's actually wonderful, कारण एक जेव्हा तुम्ही लाईफच्या जर्नीमधनं जाता आणि एक मित्र तुमच्या बरोबर असतो, म्हणजे आजही मला <laughs> जे आउटफिट हे करायचं होतं आम्हाला, ते मी इमिजिएटली त्याला फोन केला आणि फॉर्च्युनेटली तो घरी होता, otherwise is busy with work.
हा.
पण माझं आणि त्याचं जे कॉर्डिनेशन आहे ना ते एकदम परफेक्ट आहे आणि न बोलताही त्याला बऱ्याच गोष्टी कळतात.
क्या बात,
तर ते ट्युनिंग माझ्या लाईफ पार्टनरबरोबर आहे ह्याचा मला खूप आनंद आहे आणि I am very lucky.
क्या बात. Yes, touchwood. Yes, Lalit, काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरमधली सिमिलर गोष्ट ललितमध्ये काय?
अर्जुन लवेबल रास्कल आहे,
लवेबल.
तर आहे मग तसं माझं.
सिमिलर असू शकेल काहीतरी.
<laughs>
<laughs> म्हणजे एक पदार्थ खाल्ला आधी गोड आणि आफ्टर टेस्ट असा झटका लागतो, मे बी तसा अर्जुन असावा.
मग तो लवेबल आहे ह्याच्यात काही डाऊट तर नाही आहे.
बिटर. डाऊट, येस.
ते त्याचं प्रमाण आपल्याला मिळत.
पण मी खूप त्रासही देतो माझ्या जवळच्या लोकांना मी, त्यामुळे ते मला असं म्हणत असतात. तर मला वाटतंय की ती एक सिमिलर गोष्ट आहे.
ती एक सिमिलर गोष्ट. वा, येस. रिधिमा.
दोन कॅरेक्टरिस्टिक्स आहेत प्रियाची. ती खूप अम्बिशियस आहे, ती फोकस्ड आहे आणि मी दोघी आहे. And if you ask me what's different, ती खूप मनात ठेवून ती खूप मनात गोष्टी ठेवते.
गोष्टी म्हणत.
माझं असं नाही. मला काय पण खटकलं की मी अपसेट आहे तर मी बोलून घेते. First person to call is my sister. मी तिला कॉल करून बोलणार की बाबा, माझ्याबरोबर असं झालं तर मी काय करू. So this is the similarity that I have with my character. Different.
Wow. पण तुझे हिंदी प्रेक्षक आता बघत इतकी अस्खलित मराठी बोलतेस तू, म्हणजे कसा म्हणजे?
My God, तू असं बोलला तर मी किती खुश झाले, तुला आयडिया नाही. Thank you, thank you. Actually मी खूप अप्रुव्हल घेत असते.
हां.
मी सरांना विचारते, मी बरोबर बोलते, मग ललितला विचारते, रुचाला विचारते. They've been giving me a lot of confidence आणि I think I am getting better for sure.
Sure. आणि life is all about second chances ह्या टर्मवर तुम्ही तिघं किती बिलीव्ह करता? रिधिमा, तू स्टार्ट कर.
हो, मी बिलीव्ह करते आणि मी लोकांना दिले पण आहे आणि I will always ask also in the future because we are all human आणि सगळे लोक मिस्टेक करतात. त्याच्यात काय, it's a human tendency. तर सेकंड चान्स देणारा माणूसही खूप मोठा आणि घेणारा, to ask also, it doesn't make you the smaller person. So second chances खूप इम्पॉर्टंट आहेत लाईफमध्ये.
वा. ललित.
नाही, चान्सेसच असतात. मला वाटतं की जोपर्यंत तुमची जर्नी चालू आहे तोपर्यंत चान्सेस आहेत. त्याच्यामुळे चान्स घेत राहिलं पाहिजे. कुठेही जर तुम्हाला वाटलं की हे बरोबर नाही झालंय तर तिथे काही आपली जर्नी थांबत नाही. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. So chances असतात सतत.
True, yes, true. Rucha?
Second chances I don't know, म्हणजे मिळतातच आपल्याला आयुष्यात असं नाही आहे. मिळाले तर खूपच चांगली गोष्ट आहे, म्हणजे then you are lucky. पण जरी नाही मिळाले तरी तो जो चान्स आहे त्याचा बेस्ट करणं हे आपल्या हातात आहे. सो ते आपण कायम करत राहिलं पाहिजे असं वाटतं मला.
Wow, yes. पण ह्या पूर्ण जर्नीमध्ये आपल्याला असं अनेकदा होतं ना की जर मला सेकंड चान्स असताना मी हे क्रॅक केलं असतं, की ऑडिशन क्रॅक केलं असतं किंवा एक्झाम क्रॅक केली असती. तुमच्या तिघांच्या लाईफमध्ये असा एक मोमेंट आला की या सेकंड चान्स आणि तो मिळाला आहे आणि तो क्रॅक केला आहे, असं झालंय?
नेहमी, म्हणजे as an actor I am sure they will also agree, सीनमध्ये पण आम्हाला कधी असं वाटतं की अरे, अजून एकदा करून घेऊया.
One more.
But I would like to highlight what Rucha said की हो, लाईफमध्ये सेकंड चान्स नेहमी मिळणं हे it's not possible.
Yes.
But you must make the most of it when you get it, because you are lucky to get it.
Yes. Lalit?
मला वाटतं ह्याच फिल्मच्या बाबतीत असं काहीतरी झालं होतं एकदम सुरुवातीला, जेव्हा रोहनने मला फोन केला होता आणि तेव्हा माझ्या तारखांचा काहीतरी प्रॉब्लेम होत होता. तर सुरुवातीला असं झालं की मे बी मला जमणार नाही हा सिनेमा. आणि मग काही दिवसांनंतर परत एकदा रोहन कनेक्ट झाला आणि मी पण त्याच्याशी बोललो आणि मग परत हा प्रोजेक्ट ऑन झाला. So I guess this film is also a second chance for me.
Yes, second chance. Nice. Destiny. Yes. Rucha?
माझा मिस मला म्हणजे मला मिळालं असतं तर एक रोल होता जो मला खूप मनापासून करायचा होता. मी कथ्थक शिकलेले आहे आणि तो जो एक तो ड्रीम रोल होता खरंच आणि त्याच्यात कथ्थकचा खूप छान वापरही होणार होता आणि माझ्या अतिशय आवडत्या दिग्दर्शकाबरोबर तो होता आणि मी त्याच्या ऑडिशनसाठी खूप तयारीही करत होते आणि I gave my best, पण फॉर what ever reason ते नाही झालं.
ओ.
तर कुठेतरी आपल्याला कायमच असं एक ॲज अन आर्टिस्ट वाटत राहतं की मे बी हे बेटर केलं असतं, हे बेटर केलं असतं, तर मे बी त्याचा सेकंड चान्स मिळाला असता तर मी अजून काहीतरी छान केलं असतं.
की हां. Yes, let's manifest in this interview ना, की असा तो रोल लवकर तुझ्या लाईफमध्ये यावा, है ना?
Yes, ॲब्सोल्युटली करेक्ट.
सो ह्या सिनेमात सुद्धा दोन मजेशीर एलिमेंट्स म्हणजे स्वप्नील जोशी आणि भाऊ कदम. म्हणजे त्या ज्या मोमेंटला येतात, म्हणजे हे आम्ही तर फक्त ट्रेलर पाहिला आहे, पण त्यांच्यासोबत काम करतानाची फिलिंग कशी होते, म्हणजे प्रत्येक म्हणजे मला असं वाटतं भाऊ कदम ज्या फ्रेममध्ये असेल असा डल मोमेंट कधीच नसतो त्या सेटवरचा. तो एक्सपिरियन्स मला जाणून घ्यायचा आहे त्यांच्यासोबत. ललित, तुझे सीन्स त्यांच्यासोबत आहेत.
बरोबर. मला खूपच मजा आली. एकतर दोघांबरोबर मी पहिल्यांदा काम करत होतो आणि त्यांचा ईज जो आहे ना काम करण्याचा, तो खूपच सुंदर आहे. तो बघण्यासारखा आहे, तो शिकण्यासारखा आहे की ते एफर्ट्स नाही घेत दोघंही, ते खूपच ईजने काम करतात. त्याच्यामुळे ते वातावरण पण तुम्ही काम करत असताना खूप खूप हलकं होऊन जातं आणि आपण परफॉर्म करतोय असं प्रेशर नसतं आपल्यावर.
येस. रुचा, तुझं कसं इंटरॅक्शन राहिलं की तुझे सीन्स आहेत?
माझे ॲक्च्युली त्यांच्याबरोबर सीन्स नाही आहेत, I wish असते, पण मी जे चित्रपटातले जे सीन्स बघितले आहेत किंवा एक माझ्या मते भाऊ सरांबरोबर तुझा सीन आहे त्या बेंचवर आणि त्याच्यात तेव्हा मी होते तिकडे.
हां हां.
काही लोक असतात जे they try to be funny and some people just are funny.
Are fun. Yes.
ते
म्हणजे
ते शेवटच्या क्षणापर्यंत बोलत होते की मला पाठ नाही होते, मला टेन्शन आलंय
फनीच आहेत, पाठ नाही होत.
हां.
वगैरे वगैरे वगैरे. त्यांनी स्क्रिप्ट ठेवलं आणि ते बोलायला लागले तर मी प्रेक्षकच झालो. म्हणजे मी काम करता करता त्या फ्रेममध्ये होतो म्हणून मी प्रेक्षकासारखा बघत होतो त्यांच्याकडे की ज्या पद्धतीने त्यांनी जागा काढत होते ते बारीक बारीक, आणि ते त्यांनाही कळत नव्हतं आणि असं त्यांचं म्हणणं होतं, पण जे काही होतं ते खूप छान होतं.
येस. रिधिमा, तुझे सीन्स आहेत दोघांसोबत की त्यांचं काम तू पाहिलं?
Unfortunately no, बट मी दोघांना भेटली आहे ऑफ स्क्रीन आणि भाऊ सरांना तर ॲक्च्युली किती 2 दिवस आधीच मी त्यांना भेटले आणि he is so funny, he is my dad's favourite.
Oh
मला एक फोटो घ्यायचा त्यांच्याबरोबर for my dad.
my God, <chuckles> क्या बात है.
Yes.
आणि ॲक्च्युली स्वप्नील सरांबरोबर पण आमचे सीन्स नाही आहेत, पण त्यांचा जो एक चार्म आणि ते ते जेव्हा डायलॉग म्हणतात ना, तेव्हा मजा येते तुम्हाला आणि lights up the screen.
Yes, true, very true. आणि मला असं वाटतं Satish sir is one of the coolest directors. म्हणजे त्यांच्यासोबत आपण ओपन अप होऊ शकतो काही असेल तर. त्यांच्यासोबत काम करताना एक्सपिरियन्स मला जाणून घ्यायचा आहे, कारण का किती चिल असायचे सेटवरती किंवा काय ओरडा पडलाय का तिघांना सीनमध्ये?
खूपच चिल आहेत ते, खूपच चिल आहेत आणि खूपच मोकळीक आम्हाला होती इन जनरल आमचे कॅरेक्टर्स पण साकारताना.
चिल.
आणि खूपच त्यांचा प्रत्येकच बाबतीत एवढी क्लॅरिटी आहे, त्यामुळे त्यांचा ऑरा तो काय आहे ना, ते आपल्याला त्यांच्या सेटवरच्या त्यांचा जो वावर आहे त्याच्यामधनं आपल्याला जाणवतं.
येस, आणि त्यांनी इतक्या लव्ह स्टोरीज क्रिएट केल्या आहेत सिनेमा थ्रू. मला असं वाटतं त्यांना एक PhDचं पदवी दिली पाहिजे या सगळ्यांमध्ये.
सतीश सर त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये बोलतात की माझं प्रेमावर फार प्रेम आहे and which is what audiences can see. त्यांना खूप नॉलेज आहे. आजची जे पल्स आहे, जेनझीची पल्स बोला की काय, he is catching on to it and he is churning out that great content for everyone to see.
Yes.
ते खूपच पॅशनेट आहेत एकतर आणि ते सगळ्यांना खूप रिस्पेक्ट देतात सेटवर. म्हणजे कोणीही कुठल्याही हुद्द्यावर काम करणारा व्यक्ती असला, त्यांना प्रत्येकाला ते खूप रिस्पेक्टने वागवतात. त्याच्यामुळे त्यांच्या सेटवरचं वातावरणच खूप वेगळं असतं. कुठेही आरडाओरडा कधीच आम्ही ऐकला नाही आणि खूप शांतपणे ते येऊन तुम्हाला सांगतात, तुम्हाला वेळ देतात. त्याच्यामुळे कधीच असं प्रेशर नसतं की अरे वेळ चाललाय, पटापट, असं कधीच आम्हाला झालं नाही. आम्हाला आमच्या आमच्या पेसने, ईजने. तर मला वाटतं की ॲक्टर हँडलिंगचं पण त्यांचं जे काही नॅक आहे त्यांचे, ते खूपच सुंदर आहे.
येस, आणि मला असं वाटतं प्रेमाची गोष्ट या टीजर ट्रेलरमध्ये खूप छोट्या गोष्टी दिसतात आम्हाला. मूवी तर खूप वास्ट आहे, पण मला रुचा तुला जाणून घे, तुला विचारायला आवडेल की असं म्हणतात की ट्रू लव्ह जेव्हा आपल्याला भेटतं ना, आपण इन अँड आउट चेंज होतो, जे आपल्यात फ्लॉज असतात, म्हणजे आपल्याला चेंज व्हायला भाग पडतं. Do you believe in this statement?
I think true love हे तुम्हाला तुमच्या इम्परफेक्शन्स बरोबर, you are okay with your imperfections, तुम्ही एक्सेप्ट करता स्वतःला आणि तुम्ही स्वतःच्याही नव्याने प्रेमात पडता आणि तीच ब्युटी आहे त्या रिलेशनशिपच्या गिव्ह अँड टेकची.
वा. नाईस. आणि असं नाही, असं गरजेचं नाही की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमधलंच प्रेम, मित्र मित्रांमधलं प्रेमसुद्धा तितकंच आपल्याला चेंज व्हायला हेल्प करतं. आता सीनच्या वेळेला तुम्ही एकमेकांना किती हेल्प केली आहे किंवा ह्याच्याकडनं मी ही गोष्ट शिकली, अरे हां हे खूप इझनी करतोय, हे मला शिकायला आवडेल, अशा मुमेंट्स घडल्यात?
माझे ललित बरोबर सगळ्यात जास्त सीन्स आहेत आणि तो सतीश सर म्हणतात की he is a, आणि I completely agree with it, की he is a very good looking good actor आणि ते कॉम्बिनेशन खूप डेडली आहे असं मला वाटतं.
हां हां. Yes yes.
What more is needed ना कुठल्याही ॲक्टरमध्ये. तो जितक्या सहजतेने काम करतो, तो तुम्हालाही तेवढ्याच अर्नेस्टली आणि सिन्सिअरली क्यूज देत राहतो. तुम्हाला इम्प्रूव्हमेंट तुम्ही काय ॲज अन ॲक्टर करू शकाल ते सांगतो. तर एवढा जेव्हा तुम्हाला गिव्हिंग कोस्टार मिळतो तेव्हा तुम्ही तुमचं पण एक्सपिरियन्स एकदम एनरिचिंग होतं.
ट्रू.
तर त्याच्याबरोबर मला काम करायला खूप मजा आली.
येस. क्या बात. ललित, तुझं या दोघींबद्दलचं?
खूप मला हिच्याकडून एकतर जे शिकायला मिळालं तो म्हणजे कॉन्फिडन्स. ती खूपच कॉन्फिडंट आहे. म्हणजे तिने जे काही काम केलंय त्याच्यामुळे असेल, पण तिच्यामध्ये भीड नाही आहे काहीही करायची, कोणासमोरही काहीही बोलायची, काहीही जर तिला सांगितलं तर ती तितक्याच ओपनली ते रिसीव्ह करते आणि एक्झिक्यूट करायचा प्रयत्न करते. आणि रिधिमाबरोबर काम करताना तिने जेवढं काम केलं आत्तापर्यंत, तिचा जो अनुभव आहे, तिचा एक्सपिरियन्स आहे, तो कळून येतो. ते त्या ज्या पद्धतीने ती कॅमेऱ्याचं तिला कधीच मला वाटत नाही की कधी प्रेशर असतं किंवा काय असतं.
प्रेशर किंवा
कॅमेरा तुम्ही कुठेही लावा, काहीही करा, कसंही करा, ती त्या हा म्हणजे ती त्याच्यामुळे ती तेवढ्या याच्याने ती काम करते.
आणि कुठल्याही अँगलने ग्लॅमरस दिसेल ना. <laughs> येस.
सो सतीश सर, मला वाटतं की ते सगळ्यांचं जे काही पॉझिटिव्ह होते ते सगळे वापरून सीन आमचे कोरिओग्राफ करायचे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. तर ते सगळं एन्हान्सच होत होतं ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या.
नाईस. रिधिमा?
खूप खूप शिकायला मिळालेत दोन्हीकडून. And I just want to say that thank you for being so patient and मला खूप मजा आली ह्यांच्याबरोबर काम करून. I really hope की मला अजून प्रोजेक्ट्स आता Lalit sir Producer झालेत ना, <laughs> तर प्लीज तुम्ही लक्षात ठेवा.
Yes, definitely. <laughs> याद रखना ये चेहरा. <laughs> पण आता आपण मस्त एक गेम खेळूया ज्याचं नाव आहे how does your co star react.
हो,
ठीक आहे, सेटवर आहे ना मी सिच्युएशन्स देते, सेटवर ही व्यक्ती कशी रिॲक्ट करायची त्यावेळेला हे मला सांगायचं आहे. एक्झॅक्ट रिॲक्ट करून दाखवायचं त्या पर्सनसारखं. ठीक आहे, लंच ब्रेक लागायला खूप डिले होतोय आणि खूप भूक लागली, चिडचिड होते. दोघंही कसं, रिधिमासोबत तू सेटवर होतीस का? नाही.
रिधिमा बरोबर आमचं सेटवर खूप इंटरॅक्शन नाही झालं, पण I think me
हां, enact करू शकते.
मीच माझं एनॅक्ट करते.
करू शकते आत्ता <laughs> प्रमोशनला.
जर मला टाइम सर जेवण नाही मिळणार तर मीच वेडी होऊन जाते.
येस.
Why lie?
Same तिनेच केलं तिथे.
Same something happens to me, मला lines wines I start to get jumbled up. पण then I have a biscuit I get okay. पण मला भूक लागते की जरा
<laughs> पण
थोडा बैठ के खाना खा लेते हैं पहले.
असं बोलते ती.
<laughs>
खा लेते हैं ना, जरा जेवून घेऊया.
वा वा. नाही, ललितचं तू खूप छान ऍक्ट करू शकते असं मला वाटतंय. सेम.
मला तर काहीच सुचत नाहीये, आता आपण खाऊया काहीतरी.
Correct correct correct
तो हायपर होतो आणि कालच त्याला झालं होतं, आता आपण खाऊया आधी, बास आता आपण खाऊया, मला आता काही सुचत नाहीये. किती वाजले बघा, 3:30 झालेत, आता आपण खाऊया.
मी डोळे बंद करून बघितलं असं मला खरंच वाटलं असं ललित बोलतोय, एकदम एक्झॅक्ट होतं.
correct.
म्हणजे मी असं म्हणतो, मी आता कोणाला तरी मारीन त्याच्या आधी आपण खाऊया.
माईक. <laughs> बापरे, दुरी ठीक आहे आपण. येस. रुचाचं कोणी ऍक्ट नाही. ललित तू सांग, रुचा कशी रिॲक्ट? चिल.
ह्याच्यात अंड नाहीये ना?
येस.
त्याच्यात अंड नाही आहे ना?
Okay <laughs> okay.
okay, Chicken नाही ना?
Chicken.
<laughs> वा, नेक्स्ट सिच्युएशन आहे. सीन लागलाय पण टचअपसाठी ना मेकअप दादा जवळपास नाही आहेत, तर सीनसाठी डिरेक्टर सर कॉल देतात की चलो रेडी रोलिंग, आणि तुला टचअप हवा आणि दादा दिसत नाही आहे, तर चिडचिड होते ना, ती कशी म्हणजे झाली आहे का सेटवर?
म्हणजे माझी झाली आहे का विचार?
हां, नाही, तू आता ऑपोजिट सांगायचं.
Shut up.
<laughs>
<laughs>
गप्प बस. असं काही नाही, ती ती करणार मिमिक मला.
मस्त. हां.
पण माझं काय, मला जर गरमी होते ना आणि माझ्याकडे ते मलमल कपडा किंवा काय, कारण की पूर्ण makeup cannot get spoiled.
हां, या या या, परत इतका वेळ नाही आहे सगळं करत बसायला.
तर हा वेळ नाहीये, कोणी दिसत नाहीये आणि बाहेर आउटडोर चालू आहे, तर मी असं म्हणजे कुठे आहे?
इम्पॉर्टंट.
कोणीतरी द्या मला एक नॅपकिन द्या, असं होतं माझं. I accept it.
तिने स्वतःच केलं म्हणजे दुसरं
ती स्वतःच करते.
नाही, मी स्वतःच.
कोणी
I accept.
छान आहे. ते खूप छान आहे तिचं.
करण्यापेक्षा मी.
ती स्वतः करून दाखवते.
Well, if I have plus points, I also have negative points.
Everybody does have. Rucha, तुला वेगळं काही सुचलं हिच्याबद्दल? रुचाकडे मस्त एक पॉइंट आहे, हाय पॉइंट असतो तुझ्याकडे नेहमी.
दीदी, ये बाल <laughs> ये देखो बाल कैसे आउटटर्न हो गया है, आउटटर्न हो गया है.
मला वाटतं ते दोघींचे मिमिक्रीचा एक शो काढूया.
<laughs> देखो ये कैसे ऊपर उठ रहा है, ये देखो आउटटर्न हो गया है, ये ठीक से करो. ऐसे करेंगे तो कैसे चलेगा दीदी?
रुचा लवकर रेडी होऊन ह्या कारणासाठी बसलेली असते की ही काय करते मला बघायचंय.
हा, ऑब्झर्वंट आहे ती, खूप ऑब्झर्वंट आहे.
तुझ्याकडे वेगळं काही आहे दोघींबद्दल?
नाही नाही, माझ्याकडे काही
You know ना, we have to have lunch together.
match नाही करू शकत, मॅच नाही करू शकत.
नाही नाही, पण हे मी असंच टाइमपास हे करते.
हो हो, अगदी अगदी.
हे तिचं असे काय असंही फार काही नसतं.
Immediately say she is the sweetest co-star. Come on, say it.
You are the sweetest.
क्या बात आहे.
<laughs>
ललितला वगळून तुम्ही गेलात का डिनर लंचला वगैरे असं दोघी, ललितला न सांगता?
काय काय ते?
नाही, आम्ही आमचे ॲक्च्युली ब्लॅक कॉफी प्यायचे.
मला सोडून तुम्ही दोघं कुठे जेवायला वगैरे गेला?
नाही, आम्ही ऑलवेज we are together.
अरे आम्ही काम करत असताना पण ॲक्च्युली एवढं आमचं स्केड्यूल पण टाईट असायचं, तसं आम्हाला कोणालाच तसा वेळ नाही मिळाला.
पण असं झालंच, ललितला वगळून तुम्ही दोघी गेलाय तर ललित कसा रिॲक्ट करेल की नाही चिल असेल?
त्याचे स्वतःचे पण प्लॅन्स असतील, <laughs> त्यामुळे मला नाही वाटत त्याला काही फारसा फरक पडेल.
<laughs> नाही ललित, नाही फरक पण
मला खाण्याशी मतलब आहे बाबा मला.
झालं, हा खायला द्या.
खायलाच चाललेत ते लोक आणि तुला टाकून चाललेत, तर वेगळे प्लॅन्स.
हा, तेच मी म्हणाले, त्याचे स्वतःचे वेगवेगळे प्लॅन्स असतातच.
पण स्वतःची कंपनी तुम्ही किती एन्जॉय करता? म्हणजे एकटंही जाऊन मूवी बघू शकतो, एकटंही?
मी बघितला ना, हो. मी बाहुबली एकटी बघून आले होते आणि मी एक मिनटंही बोर नाही झाले.
ओ my God.
म्हणजे मी एकटं स्वतःचं एक I enjoy my own company.
Lalit, तुला तर स्वतःची कंपनी खूप आवडते.
व्यवस्थित या. हो, मला आवडते माझी कंपनी खूप.
<laughs> येस
मी स्वतःला खूप एंटरटेन करत राहतो.
येस.
No, but I like to have lunch आणि dinners with my co-actors किंवा सतीश सरांबरोबर आणि पल्लवी मॅम बरोबर I used to have lunch. आमचं जो पुण्याला शूट होता, I used to get काय आणायची पल्लवी मॅमला खूप माझं घरचं जेवण आवडायचं, तर कधी कधी मी आवडायची त्यांच्या आणायची चटणी, लसणाची चटणी आणि हे सगळं.
Yes, wow. पण आता जाता जाता ना मला अशी एक गोष्ट सांगा की ह्या सिनेमातली तुम्ही नेहमी आयुष्यभर लाईफटाईम तुमच्यासोबत ठेवाल, एक्सपिरियन्सेस म्हणा किंवा इन्सिडेंट्स किंवा ते कॅरेक्टर करताना तुम्ही शिकलेला एक प्रसंग, काय लाईफटाईम मेमरी असेल या सिनेमाची?
ह्या सिनेमात ॲक्च्युली एवढे बाकीचे पण जे ॲक्टर्स आहेत ते एवढे दिग्गज आहेत. अविनाश नारकर, रमाकांत दायमा, स्वप्नील सर आणि भाऊ सरांबरोबर माझं काम नाही आहे पण बघितलेलं आहे ऑन स्क्रीन. Lalit, Ridhima, सगळं आणि मेन म्हणजे सतीश सरांचं डिरेक्शन. बऱ्याच वेळेला तुम्ही ऑफस्क्रीन पण राहून ज्या गोष्टी ऑब्झर्व करू शकतात ना, तेही तुमच्या त्या एक्सपिरियन्समध्ये it makes it an enriching experience. आणि बऱ्याच ॲक्च्युली गोष्टी आहेत, इवन फ्रॉम ललित, त्याची जी बॉडी लँग्वेज आहे, जी सहजता आहे, आता त्याचं चित्रपटात त्या VFX आणि त्या तिकिटाबरोबर खूप काम आहे, तर तो जेवढ्या सहजतेने ते करतो ना आणि त्याच्यात पण ते ग्रेसफुल दिसतं, कुठेही चुकीचं नाही दिसत. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या खूप शिकायला मिळाल्या. आणि इनफॅक्ट अविनाश सरांचं एक त्यांची एनर्जी वेगळी आणि त्यांचा एक ॲक्च्युली सीन होता जो सबंध सलग होता आणि त्याच्यात भरपूर त्यांचे ॲक्शन्स आणि ते चिडलेले आहेत असा तो I think scene आहे.
एनर्जी वेगळीच आहे त्यांची खूप आणि पॉझिटिव्ह.
तर तो एक शॉट काहीतरी त्यांचा काही कारणास्तव तो फायनलाइज नाही झाला, पण त्याने त्याच ॲक्शन्स त्याच पॉईंटला दुसऱ्या शॉटमध्येही दिल्या. आणि सतीश सरांनी, I very clearly remember की सतीश सर म्हणाले होते, "Please observe him, that is the sign of a great actor," की एक गोष्ट इकडची तिकडे नाही आहे.
वा वा,
तर हे असे जे एक्सपिरियन्सेस असतात ते तुम्हाला ॲक्टर म्हणून ग्रो व्हायला खूप मदत करतात.
True, yes. Lalit?
हे सगळ्याच गोष्टी आहेत. हा एक पूर्ण अनुभव जो असतो तो या सगळ्या बारीक बारीक गोष्टींनी, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींनी मिळून सिनेमा बनतो. सिनेमा कधीच एकट्याचा नसतो. ही पूर्ण आमचं टीम वर्क आहे. आणि जेव्हा याच्यातनं जेव्हा मी बाहेर काहीतरी घेऊन जाईन तेव्हा तो त्या सगळ्या अनुभवांबरोबर ही सगळी माणसं, हे सगळे एक्सपिरियन्सेस सुद्धा माझ्याबरोबर राहतील. पण याच्याबरोबर मला वाटतं की मला अजून बरोबर घेऊन जायला आवडेल ते म्हणजे प्रेक्षकांचं प्रेम, जे फिल्म रिलीज झाल्यावर आम्हाला मिळणार आहे.
Oh, moment. <laughs> Yes.
माझ्यासाठी तर माझी पहिली film, so it's forever going to be special and great setup, like I have been saying in all my interviews. So it's a मोठी संधी <laughs> जी मला मिळाली आहे.
<laughs>
Always thankful for it.
Yes, आणि ट्रेलरलाही खूप छान रिस्पॉन्स होतो प्रेक्षकांचा आणि आम्हाला तुला बघत राहायला आवडेल मराठी सिनेमांमध्ये. आणि हे तर म्हणजे आपण दर महिन्याला भेटत असतो Lalit, so I am hoping की आपण असं भेटत राहू, छान काम करत राहा तू आणि आम्हाला भेटत राहा.
Yes, thank you, thank
Thank you so much guys आणि
Thank you.
you,
all the best Premachi Goshta 2 साठी. Thank you so much.
thank you so much.
Yes.